सुरुवातीला चेहऱ्यावरती असे छोटे काळे डाग येणं आणि त्याचं रूपांतर पुन्हा वांगामध्ये होणं असं भरपूर मैत्रिणींसोबत घडतंय. वांग येण्याची भरपूर सारी कारणं आहेत, पण हा वांग घालवण्यासाठी आपण घरगुती काय उपाय करू शकतो का आणि हा पूर्ण डाग काढू शकतो का, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
उन्हाळा खूप वाढलाय ना, आणि या उन्हाळ्यामुळे आपल्या चेहऱ्यावरचे जे वांगाचे डाग आहेत ते खूप डार्क दिसत आहेत, खूप भडक दिसत आहेत किंवा चेहऱ्यावरती काळपटपणा सुद्धा वाढत चाललेला आहे. तर या सर्व गोष्टी टाळण्यासाठी नेमकं घरगुती उपाय काय करायचं, माझा वांग जाण्यासाठी मी नेमकं काय करू, अशा बऱ्याचशा मैत्रिणींच्या कमेंट्स होत्या. तर आज या कमेंट्सना उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे आणि तुमचा जो वांग आहे तो सुद्धा हळूहळू गायब होणार आहे. तर यासाठी नेमकं घरगुती उपाय काय आहे, त्यासाठी आपल्याला काही पैसे खर्च करायची गरज नाही. तुम्हाला काही दोन स्टेप आहेत त्या फक्त फॉलो करत राहायचं आहे. यामध्ये काय वापरायचं आहे हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि याचे रिझल्ट तुम्हाला कसे आले कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर चला बघूयात हा व्हिडिओ.
हा वांग घालवण्याचा सर्वात सोपा उपाय म्हणजे आपण इथे बघणार आहोत स्टेप वनमध्ये. स्टेप वनमध्ये तुम्हाला एक बटाटा घ्यायचा आहे. मध्यम साईजचा मी बटाटा घेतलेला आहे. तो स्वच्छ धुवायचा, त्याच्यावरची साल काढायची आणि हा बटाटा एका छोट्या किसणीने किसून घ्यायचा आहे. पूर्ण किसून झाल्यानंतर हा बटाटा तुम्ही बघाल अगदी ओलसर असतो. लगेच किसून झाल्यानंतर तुम्हाला एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे किंवा रुमाल घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये हा किसलेला बटाटा ठेवायचा आहे. हा बटाटा घेऊन आपल्याला छान प्रकारे असं एका वाटीमध्ये किंवा बाउलमध्ये पिळून घ्यायचा आहे. तो कपड्यासोबत पिळल्यामुळे त्याचा जो गर आहे किंवा त्याचा जो रस आहे पूर्ण सगळा त्या वाटीमध्ये आपल्याला गोळा करायचा आहे. बटाटा हा खूप छान प्रकारे ब्लिचिंग एजंट असल्यामुळे चेहऱ्यावरचे आलेले काळे डाग, वांग कमी करण्यासाठी, हळूहळू गायब करण्यासाठी खूप मदत करतोय आणि हे तुम्ही वापरून बघा, करून बघा, याचे रिझल्टसुद्धा खूप छान येत आहेत. कारण आता उन्हाळ्याचे दिवस आल्यामुळे आपल्याला भरपूर प्रमाणात हे काळा जो वांग आहे तो आणखीनच भडक झालेल्याचा जाणवतोय आणि खूप स्त्रिया यासाठी परेशान आहेत. आता बघा, एवढा असा हा बटाट्याचा रस निघाला, प्युअर काढला आपण. त्याच्यामध्ये आपल्याला लिंबाचे थोडंसं अर्धा चमचा लिंबू पिळून घ्यायचा आहे. अगदी जास्त घ्यायचं नाही, ज्याची सेन्सिटिव्ह स्किन आहे त्यांना थोडंसं चुरचुरल्यासारखं होऊ शकतं. त्यामध्ये थोडंसं खाण्याचा सोडा मी टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडे हळद. आता जर तुम्हाला थोडंसं पिंपल वगैरे असतील, डार्क हेड, ब्लॅक हेड असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडं तांदळाचं पीठसुद्धा ॲड करू शकता. आता ही बनवलेली जी पेस्ट आहे तर ती तुम्हाला सुरुवातीला तुमच्या हाताच्या या भागाला लावून घ्यायचं आहे. इथे जर तुम्हाला काही जर इफेक्ट आलेला नाही, म्हणजे तुम्हाला चुरचुरलं नाही किंवा त्रास झाला नाही तर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावून घ्या, कारण प्रत्येकाचा स्किन टोन वेगळा आहे. कुणाचा नॅचरली असतो, कुणाचं ड्राय असतं, कुणाचं ऑइली असतं, तर कुणाचं खूप सेन्सिटिव्ह असतं. त्यामुळे हे सूट प्रत्येकाला होण्या अगोदर तुम्हाला ही छोटीशी स्टेप करायची आहे, हाताला लावून घ्यायचं आणि मगच चेहऱ्यावरती लावायचं. तर याचे खूप अप्रतिम रिझल्ट आहे. तुम्ही जर चेहऱ्यावरती हे आठवड्यातून तीन वेळा जर लावत गेला तर तुमचा वांग हळूहळू कमी होतो. ब्लिचिंग एजंट असल्यामुळे तुमचा जो चेहऱ्याचा मूळ रंग येण्यासाठी हा बटाटा खूप चांगल्या प्रकारे काम करत असतो. हळद लावलेले आहे, अँटीसेप्टिक आहे, शिवाय तुम्हाला चेहऱ्याला चांगला रंग उजळून देण्यासाठी सुद्धा त्याचा वापर होत असतो. आता छान प्रकारे लावल्यानंतर तुम्हाला डोळ्याच्या आजूबाजूला लावायचा नाही, हाताने छान मसाज करून घ्या. याच्यामध्ये कुठलेही खरबरीत घटक आपण वापरलेले नाहीत, त्यामुळे खूप स्मूथ ही पेज आहे, पेस्ट आहे आणि ही आपल्याला चेहऱ्याला लावून फक्त मसाज करून घ्यायचं आहे पाच मिनिट. त्यानंतर सुकल्यानंतर अजून हाच लेप किंवा ही जी पेस्ट आहे ती आपल्याला पुन्हा एकदा लावायची आहे आणि हे फक्त आपल्याला दहा मिनिटांसाठीच करायचं आहे. दहा मिनिटांनंतर तुम्हाला हा चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुतल्यानंतर तुम्हाला हळूहळू, एका दिवसात नसेल पण हळूहळू तुम्हाला याचे रिझल्ट खूप छान प्रकारे मिळत जातात. त्यानंतर आपल्याला करायचे आहे स्टेप नंबर टू. आता हा ही जी स्टेप नंबर टू आपण करणार आहोत तर ती खास उन्हाळ्यासाठी करणार आहोत, कारण उन्हाळ्यामध्ये नाही म्हटलं तर आपण बाहेर जात असतो आणि आपला चेहरा काळपट होत असतो. त्यासाठी तुम्हाला चंदन पावडर घ्यायची आहे. चंदन पावडर एका वाटीमध्ये तुम्ही एक चमचा घेऊ शकता. एक चमचा आपला पूर्ण चेहऱ्यासाठी पुरेसं होतं. त्याच्यामध्ये तुम्ही दूध ॲड करा, कच्चं दूध असेल तर खूपच छान. आणि हे फक्त या दोन घटकांपासून आपल्याला अशी एक पेस्ट तयार करायची आहे आणि ही पेस्ट तुम्हाला चेहऱ्यावरती लावून घ्यायचं आहे. आता ही पेस्ट लावताना सुद्धा तुम्ही छान प्रकारे लावत लावत सुद्धा मसाज करू शकता किंवा तुम्ही लावून नंतर जेव्हा तुम्हाला पेस्ट काढायची आहे चेहऱ्यावरून सुकल्यानंतर तेव्हा सुद्धा पाण्याच्या हाताने मसाज करू शकता. मसाज चेहऱ्याच्या करणं खूप गरजेचं आहे, कारण स्किन खूप प्रकारे टॅन होते, खूप प्रमाणात काळी होते उन्हाळ्यामध्ये. ही पेस्ट लावून तुम्हाला दहा मिनिटं ठेवायचं आहे आणि पुन्हा चेहरा वॉश करायचा आहे. आता ही सेकंड स्टेप आहे, ते तुम्ही आठवड्यातून चार वेळा करा, पाच वेळा किंवा करा किंवा दररोज केली तरीसुद्धा हरकत नाही. आणि त्यानंतर तुम्ही चेहरा धुवायचा आहे. आता वांगाचे डाग जाण्यासाठी हे दोन स्टेप का सांगितल्या? पहिल्या स्टेपमध्ये तर तुमचा वांग बऱ्यापैकी गायब होतो आणि दुसरी स्टेप ही उन्हाळ्यासाठी आहे, कारण उन्हाळ्यामध्ये खूप चेहरा काळा होतो आणि तुम्ही बघाल जेव्हा चंदन पावडर वगैरे लावून झाल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावरती छान प्रकारे ग्लो येतो. शिवाय ब्लड सर्क्युलेशन झाल्यामुळे चेहरा खूप पिंक पिंक असा त्याच्यावरती जो ग्लो आहे तो येत असतो. त्यानंतर तुम्ही उन्हाळ्यासाठी अशा पद्धतीचा एक छोटासा मी मेकअपचा पार्ट दाखवलेला आहे. या पद्धतीने जरी तुम्ही केला तरीसुद्धा तुमच्या चेहऱ्याचं बऱ्यापैकी प्रोटेक्शन होऊ शकतं. सुरुवातीला तुम्हाला मॉइश्चरायझर वापरायचं आहे, ते छान मुरू द्यायचं आहे. मॉइश्चरायझर नसेल तर छान ॲलोवेरा जेल लावा, स्किनला कोणत्याही ते सूट होतंय, कोणत्याही स्किन टाईपला. त्यानंतर तुम्हाला सनक्रीम लावायची आहे. ही गोष्ट किंवा ही स्टेप विसरायची नाही. सनक्रीम लावल्याशिवाय उन्हात बाहेर पडायचं नाही, कारण त्यामुळे तुमच्या चेहऱ्याचं छान प्रोटेक्शन होते आणि तुम्हाला जास्त नंतर मेहनत घ्यावी लागत नाही. टॅन झालेली स्किन आहे ती लवकर काढणं पॉसिबल होत नाही, पण तुम्ही टॅन होऊच नाही यासाठी छान प्रकारे सनक्रीम वापरा जी की तुमच्या फेवरेट आहे, तुमच्या स्किनला सूट होते. त्यानंतर एखादं कोणतंही तुमच्या आवडीची क्रीम, पाऊंडची क्रीम असू द्या किंवा कोणत्याही तुमच्या चेहऱ्याला स्किन टोननुसार लावा आणि ती छान मुरू द्या. त्याच्यावरती तुम्हाला छान लूज पावडर लावा, कॉम्पॅक्ट लावा. तुम्हाला बाहेर जायचं आहे किंवा घरात असाल तरीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीचं सिम्पल सोबर मस्त मेकअप करू शकता. पावडर लावून झाल्यानंतर तुम्हाला जर बाहेर जायचं असेल किंवा कुठल्या फंक्शनला जायचं असेल, छोट्याशा कामासाठी जायचं असेल तरीसुद्धा तुम्ही हायलायटर वापरू शकता, कारण हायलायटरसुद्धा खूप सुंदर दिसतात. चेहऱ्यावरती, नाकावरती, डोळ्यांवरती तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लावू शकता हायलायटर आणि हायलायटरमुळे मेकअपला एक चांगली चमक, वेगळी चमक भेटते. त्यानंतर आवडती लिपस्टिक लावा, छान प्रकारे उन्हाळ्याला सूट होईल, उन्हाळ्यामध्ये जास्त गरम होऊ नये यासाठी आणि स्टायलिश पण दिसावी अशी तुम्ही हेअरस्टाईलसुद्धा करू शकता, मी जे व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे, आणि छान तयार होऊ शकता. तर बघा, हा आपला पूर्ण मेकअपसुद्धा झालेला आहे अगदी पाच मिनिटाच्या आत. तर अशा पद्धतीने तुम्ही चेहऱ्याची काळजी घेऊ शकता आणि तुमचा वांगसुद्धा घालू शकता, शिवाय काळपटपणासुद्धा चेहऱ्यावरती येणार नाही याची काळजी घेऊ शकता.
तर मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. तर चला भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. मस्त राहा, खुश राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.